रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. साध्या भोळ्या वारकरीच्या पोटी महान कीर्तनकाराचा जन्म का होतो, किंवा जे बोगस कीर्तनकार आहेत त्यांची मुलं वाम मार्गाला का लागतात, काय कारण आहे? किंवा एखाद्या गोरगरीब घराण्यातून एखादा चांगला कीर्तनकार का जन्माला येतो? नाहीतर आईवडील खूप चांगले असतात, त्यांच्या पोटी वाईट पुत्र का जन्माला येतात? किंवा फक्त साधे भोळे वारकरी असतात, कधी कीर्तन नाही, प्रवचन नाही, मात्र ऐकणं, देवाचं नामस्मरण करणं, भजन करणं याच्यामध्ये म्हणजे भगवंताला ज्यांनी अर्पण केलेलं आहे त्याच्या पोटी महान कीर्तनकारांचा जन्म का होतो, त्याला कारण काय, हे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगितलंय. बाळाचा जन्म होण्यापासून काय करावं आणि जगद्गुरु तुकोबाराय जे म्हणतात ते खरं का खोटं? मायबापे वेळा न साधिली असं जगद्गुरु तुकोबाराय का म्हणतात ते पुढं तुम्ही पहा. किंवा बाप होता ज्ञानी तरी आम्ही लागलो ध्यानी, बापालाच याचं ज्ञान असल्यामुळं आमचा जन्म जो झाला तो फक्त भगवंताच्या ध्यानासाठी झाला असं जगद्गुरु तुकोबाराय स्वतः म्हणतात. का म्हणतात, त्याची कारणं काय ते ऐका पुढे. आता लक्ष द्या व्यवस्थित. मूल कसं जन्माला येतं किंवा मुलाचा जन्म कसा तयार होतो आणि मुलाला संस्कार हे कसे लागले जातात. काही काही मुलांचे आईवडील खूप चांगले असतात, लक्षात ठेवा, परंतु मुलं वाईट जन्माला येतात. काही काहींचे आईवडील रात्रंदिवस कष्ट करतात, त्यांच्या पोटी अतिशय चांगली मुलं जन्माला येतात. लक्षात येत आहे का बघा. आमच्या वारकऱ्यांची मुलं वारकरीच का होत नाहीत, व्यसनी का बनतात? किंवा आजोबा पंजोबा वडील वारकरी असतील तर त्या फक्त वारकरी असतील तर बरं का, लक्षात ठेवा, कीर्तन ना करू दे त्यांनी तरी त्यांच्या पोटी कीर्तनकार का जन्माला येतो, हे मी आजच्या तासाला तुम्हाला सर्वांना सांगतोय. म्हणजे आपलंच आपण कसल्या मुलाला मुलीला जन्म द्यायचा हे आपल्या हातात आहे, परंतु आपण त्या गोष्टी बऱ्याच काही करत नाही. तर हे मी सांगायला लागलोय की गॅमेटोजिनॅसिस, गॅमेट्स कसे तयार होतात आणि तयार झालेल्या गॅमेट्समध्येच संस्कार कसे लावले जातात, स्पर्म काउंट का कमी होतो, PCOD किंवा PCOS स्त्रियामध्ये प्रॉब्लेम का निर्माण होतो, मासिक पाळी वेळच्या वेळेला का येत नाही, स्टेरिलिटी का येते, ह्याची ही कारणं मी सांगायला लागलो की जी भविष्यामध्ये आपणाला कुणालाही यापैकी माझ्या विद्यार्थ्याला होऊ नये. बरोबर आहे का नाही? का व्हावी? हां, हे प्रॉब्लेम तुम्हाला कुठल्याही प्रकारचे येऊ नयेत आयुष्यामध्ये, त्याच्यासाठी हे चाललंय.
तर इथपर्यंत जी मी हा चार्ट दाखवलेला हा फिमेलमध्येही म्हणजे पत्नीमध्येही आहे आणि वडिलामध्येही आहे. लक्षात ठेवा, ज्यांची लग्न झालेली आहेत असं पती पत्नीचं जोडपं आपण कन्सिडर केलेलं आहे आणि मूल कशा पद्धतीनं त्यांच्यापासून तयार होणार आहे आणि त्याला संस्कार कसे लावले जातात, किती आपल्या आहारावरती आचारावरती, लक्षात आलं का? विचार केल्याशिवाय आयुष्यात समाधान नाही. विचारा वाचूनी न पाविजे समाधान, असं संतांचं प्रमाण आहे. लक्षात ठेवा, विचारच केला पाहिजे नाही. पण कशाचा विचार केला पाहिजे आहे की आपला आहार काय, काय खाल्लं पाहिजे आपण, काय खाऊ नये आपण, याचा विचार केला पाहिजे. कारण आहारावरतीच तुमचा आचार अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही कसं वागावं, मुलांच्या समोर तुम्ही कसं राहावं, बाहेर सराउंडिंगमध्ये तुम्ही कसं राहावं, याला आचार म्हणतात, आचरण म्हणतात. आणि या दोन्हीचा विचार करायचा आहे. लक्षात ठेवा, सारासार विचार करा उठाउठी किंवा क्षणोक्षणी हाची करावा विचार. पण विचार कशाचा करायचा आहे तर आहार आणि आपलं आचरण ते कसं असावं. संत महात्म्यांनी कितीतरी वर्षापूर्वी हे सांगून टाकलंय. लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगतो, सर्वात श्रेष्ठ जर सायंटिस्ट कोण असतील तर आमचे संत. ज्ञानेश्वर माऊली कोणत्या विद्यापीठात जाऊन डिग्री घेऊन आले? जगद्गुरु तुकोबाराय कोणत्या पीठात गेले होते सांगा ना. हा, अरे उपजताच ज्ञान ज्या रूपाने जन्माला आलं त्यांना संत म्हणतात. मग ते ज्ञानेश्वर माऊली असू द्या किंवा जगद्गुरु तुकोबाराय असू द्या किंवा निळोबाराय असू द्या किंवा नामदेव महाराज असू द्या, अनेक संत आहेत. ते उपजताच ज्ञान कसं जन्माला येतं ते आपलं चाललंय. दोघांमध्ये ही जनुकीय पेशी ज्याच्यामध्ये डीएनए, त्याच्यापासून एकत्रीकरणापासून लक्षात ठेवा जर्म सेल तयार झाली. कोणती सेल? दोघाकडे आहे बघा, ही जर्म सेल दोघाकडे आहे, पुरुषाकडे आहे आणि स्त्रीकडे आहे. परंतु या जर्म सेल डिप्लॉइड असतात, म्हणजे द्विगुणित असतात. आणि या द्विगुणित पासून द्विगुणितच कसं तयार होतं? अरे बरोबर आहे का नाही रे? ए बरोबर आहे का नाही? हा, गणितात मस्त 2 + 2 बरोबर 4 होता, पण ऍक्च्युली संसारात तसं होत नाही. 2 + 2 बरोबर 3. किती येतं? 2 + 2 बरोबर किती येतं? 3 येतं. ते कसं 3 येतं ते मी सांगायला लागलो.
आणि ते तीन तयार करणारे कोण? दोघं डिप्लॉइड, तो बी डिप्लॉइड सेल आहे, बरोबर आहे का? मग या सेल इथपर्यंत लक्षात ठेवा, पुरुषामध्ये असणाऱ्या या जर्म सेल म्हणजे की ज्या टेस्टीज मध्ये असतात आणि स्त्रीमध्ये या जर्म सेल ओव्हरीमध्ये असतात. कुठे असतात? ओव्हरीमध्ये. त्यांचं समसूत्री विभाजन होत असतं. मग आता ही जर्म सेल आपल्यामध्ये असणारी बॉडीच्या आत आहे का बॉडीच्या बाहेर आहे सांगा? बॉडीच्या. हा, मग ती जर्म सेल कशी असावी हे आपल्या आहारावर अवलंबून आहे का आहारावर अवलंबून नाही सांगा तेवढं? आहारावर अवलंबून आहे, बरोबर आहे का? कारण एकदम आपण काय मोठे झालेलो नाही, लहानपणापासून आपला आहार काय त्याच्यावरतीच आपण मोठं झालेलो आहे ना, लक्षात ठेवा. लहानपणापासून जर ह्या जेनेटिक मटेरियलला आपण चांगला आहार दिला, चांगलं आचरण दिलं, संतांच्या सानिध्यात राहिलो, चांगले हे विचार केले, तर अशा पद्धतीच्या या सेल्स समसूत्री विभाजनाने तयार होतात. किती सेल सांगितले मी तयार होतात? 4, पुरुषामध्येही आणि स्त्रियामध्येही. आता इथून पुढे फार महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. त्याला पहिल्या फेजला नाव सांगितलं मी मल्टिप्लिकेशन फेज. आता फरक बी सांगितला की या सेल फिमेलमध्ये म्हणजे मुलीमध्ये जन्माच्या अगोदरपासून असतात, आलं का लक्षात? मात्र मेलमध्ये जन्मानंतर ह्या ऍक्टिव्ह होऊन तयार होतात. अरे कळतंय का रे? हा, त्याच्यामुळं किती जरी पुरुष वाईट वागला, दारुडी असला, लक्षात ठेवा, तरी सुद्धा आईच्या पेशी ज्या आहेत ते जन्माच्या अगोदरपासून संस्कार त्या पेशीवर घडत असल्यामुळं दारुड्याची मुलं सुद्धा कीर्तनकार होतात. याला केवळ कारण आई आहे. कोण आहे? आई. लक्षात ठेवा. आणि म्हणून माता श्रेष्ठ आहे. आलं का लक्षात? सर्वात श्रेष्ठ ती. हा इथपर्यंत 4 सेल तयार झाल्यानंतर पुढे ह्या सेलची, जेनेटिक सेलची काय झाली पाहिजे आहे? वाढ. अरे काय झाली पाहिजे आहे? हा, आता या चारीच्या चारी इथपर्यंत पहिल्या स्टेजमध्ये इकडे स्पर्मॅटोगोनिया, तर इकडे म्हणायचं उगोनिया. डिप्लॉइड आहेत का हॅप्लॉइड आहेत त्या? डिप्लॉइड. आणखीन दोन दोनच आहेत. हे लक्षात आलं तुमच्या? हा, त्यांना ग्रोथ फेजमध्ये मेलमध्ये का लाखो स्पर्म तयार होतात आणि स्पर्म काउंट त्यांच्यामध्ये जादा असणं आवश्यक आहे. आणि फिमेलमध्ये फक्त एकच अंड, किती? एकच. इकडं मात्र लाखो शुक्रपेशी आवश्यक असतात. त्या कशा तयार होतात ते सांगतो. ग्रोथ फेजमध्ये हे चारीच्या चारी येतात, लक्षात ठेवा.
हे ग्रोथ फेज मध्ये म्हणजे यांच्यामध्ये इनलार्ज इन साईज, मग साईज मधून इनलार्ज होतात म्हणजे सायटोप्लाझम, पेशी द्रव्य. काय पेशी द्रव्य? कुठं आहे? शरीराच्या आत आहेत पेशी का बाहेर आहेत रे? संपूर्ण शरीर पेशीनं माखलेलं आहे आपलं. हे लक्षात आलं का तुमच्या? तर आता इनलार्ज हे साईजनी होताना लक्षात ठेवा, पेशी द्रव्य शरीरातीलच. मग हे पेशी द्रव्य आपण आहार काय केलाय, कुठल्या प्रकारचा आहार आपण घेतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. हे चारीच्या चारी मोठे होतात, लक्षात ठेवा, इनलार्जेस इन अ साईज. हे कळलं का अगोदर? अरे हे कळलं का? पुरुषामध्ये चाललंय का स्त्रीमध्ये चाललंय? हा, म्हणजे पुरुषामध्ये हे चारीच्या चारी, कारण स्पर्म काउंट वाढला पाहिजे ना. येते का लक्षात? हा, मग हे सगळेच्या सगळे या फेजमध्ये येण्यासाठी विशिष्ट अन्नाचं भक्षण करावं लागतं. त्याच्यासाठी हार्मोन टेस्टोस्टेरॉन कार्य करतो. कोणता? टेस्टोस्टेरॉन. प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजिन पुरुषामध्ये कमी प्रमाणात असतो. आता पुढे नीट लक्ष द्या बरं का, हे फार महत्वाचं आहे इथनं पुढचं. पीसीओडी आणि पीसीओएस किंवा मुलीमध्ये मासिक पाळी रेग्युलरली का येत नाही ते मी इकडे सांगायला. ग्रोथ फेज मध्ये जाण्यासाठी, इथं येण्यासाठी एक तर यातली एकच येते, चारी बी येत नाही. ग्रोथ फेज मध्ये येण्यासाठी लक्षात ठेवा, फिमेल हार्मोन अतिशय महत्वाचे आहेत, प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजिन. आणि पबर्टीला म्हणजे मुलगी म्हणजे वयात आली म्हणतात त्यांना, त्यांना ते का त्यावेळेला तिचं अन्न कसं आहे, कारण सगळेच हार्मोन दोघांमध्ये असतात. तिच्यामध्ये जर प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजिन हा जर हार्मोन चांगल्या पद्धतीनं असेल, FSH secretion, हे पिच्युटरी ग्लँड इथं असते म्हणून सांगितलं ना मी, आलं का लक्षात? ते अलीकड टिकली आली, त्याच्यामुळं गर्भ टिकत नाही. कळतंय का मी काय म्हणतोय ते? आणि जुन्या स्त्रियामध्ये असलं काय नव्हतं, भरभरून त्या अगोदर काय लावायच्या, मेण लावायच्या, कुंकू लावायच्या, बरोबर का? हा, आणि मोठा लट कुंकवाचा टिळा असायचा. आणि आता टिकली आल्यामुळं गर्भच टिकत नाही. कपाळाला टिकली, ती टिकली खालनं कधी गेली निघून, ती ही बी लक्षात येत नाही. हो ना, कारण पिच्युटरी ग्लँड आहे इथं आणि ती FSH secrete करते. काय सिक्रेट करते? FSH. आता नीट लक्ष द्या, तो FSH आणि फिमेल हार्मोन जर व्यवस्थित असतील तर यातला फक्त एक हा ग्रोथ फेज मध्ये येऊन मोठा होतो. किती? एक. हे कळलं का? आपण हे त्या स्त्रीच्या बाबतीत होतं ज्या स्त्रीमध्ये प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजिन आणि FSH चांगला आहे. पण त्या स्त्रीमध्ये जर अँड्रोजिन, टेस्टोस्टेरॉन वाढणारं अन्न जर त्या स्त्रीनं खाल्लं असेल तर काय होतं ते नीट लक्ष द्या. हे चारीच्या चारी ग्रोथ फेज मध्ये येत नाही.
कारण टेस्टोस्टेरॉन त्यांना ग्रोथ फेजमध्ये येऊ देत नाही. जर टेस्टोस्टेरॉन जादा झाला तर मग त्या सगळ्याचं एकत्रीकरण करून ओव्हरीच्या आतल्या बाजूला गोळा बनतो आणि त्या गोळ्याला आपण सिस्ट म्हणतो. काय म्हणतो? सिस्ट. आता वास्तविक पाहता हे तयार होऊन बाहेर पडणं म्हणजे मासिक पाळी, बरोबर आहे का? अरे बरोबर आहे का बाळानो? हा, परंतु हा टेस्टोस्टेरॉन तयार झाल्यामुळं फिमेलमध्ये बघा, स्त्रीमध्ये वास्तविक पाहता तो व्हायला कोणाला पाहिजे, कुणामध्ये पाहिजे आहे? पुरुषामध्ये व्हायला. जर पुरुषामध्ये प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजिन याचं जर प्रमाण वाढलं तर काय होतं? मॅमरी ग्लँड मोठ्या होतात. कोणाच्या? पुरुषाच्या. त्याला दाढी मिशाच येत नाही. आलं का लक्षात? त्यांनी ब्लेडने किती बी खरडू द्या, नो दाढी नो मिशा. आणि स्त्रियासारख्या मॅमरी ग्लँड्स त्याच्या वाढतात. काय कमी काय जादा झाल्यानंतर असे पुरुष बघता का नाही तुम्ही? का नाही बघत? हा, आहेत असे पुरुष, नो दाढी नो मिशा, डेव्हलपिंग मॅमरी ग्लँड. अरे कळलं का नाही रे? कळलं का नाही? हा, आता इथनं पुढं व्यवस्थित ग्रोथ फेज मध्ये ग्रोथ होते म्हणजे वाढ होते, म्हणजे बॉडीच्या आतलंच काय केलं जातंय बाळानो? सेल्युलर मटेरियल हे ऍब्सॉर्ब केलं जातंय. मग ते सेल्युलर मटेरियल आपण काय खातो, आपण कशाचा विचार करतो, आपलं आचरण काय, याच्यावरती त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस होतं. लक्षात येत आहे तुमच्या? या वेळेला जर तुमचं आचरण वाईट असेल, घाणेरडं असेल, मनुष्य असून सुद्धा आपल्या आचरण जर गाढवासारखं असेल, त्या पिगसारखा असेल, म्हणजे डुकरासारखा असेल, म्हणजे जर आपण पिऊन कुठं बी लोळत असो तर आपल्या पोटी काय शुकाचार्य जन्माला येतील का? अरे येतील का? नाहीत ना हो. कळतंय का? कळतंय मी काय म्हणतो? हां, हे पेशीद्रव्य ऍब्सॉर्ब करून आता पुढे नीट लक्ष द्या. हे बघा, ग्रोथ फेजमध्ये हे चारीच्या चारी आले, आले का? यांना म्हणायचं, नीट लक्ष द्या, प्रायमरी. ते डिप्लॉइड आहेत का हॅप्लॉइड आहेत रे? ते डिप्लॉइडच आहेत. आणखीन 2 अधिक 2 बरोबर 4च आहे. अरे कळलं का रे? हा, इकडेही हे डिप्लॉइडच आहे. प्रायमरी इथे म्हणतात स्पर्मॅटोसाइट. काय म्हणतात? स्पर्मॅटोसाइट. प्रायमरी का सेकंडरी? प्रायमरी. डिप्लॉइड आहे का हॅप्लॉइड आहे? हे अगोदर मी सांगितलेलं आहे. आणि याला म्हणतात प्रायमरी ऊसाइट. हे कळलं का? हा, हे आता नीट लक्ष द्या. ह्याला वाढीसाठी 13 दिवस लागतात. 13 दिवस. 13 दिवसामध्ये काय काय होतं ते मी पुढं सांगायला लागलो. ध्यानात आलं का तुमच्या? 13वा का करायचा ते बी ह्याच्यावरनं लक्षात येईल तुमच्या. सांगा की संतांनी अगोदर सांगून ठेवलंय.
त्यांच्या तुलनात्मक दृष्ट्या आपण किती किरकोळ आहे ते बघा. उपजताच ज्ञानी, त्यांना इतकं ज्ञान होतं आणि ते ज्ञान आपण घेऊ शकत नाही, म्हणून सर्व जग दुःखी आहे. लक्षात ठेवा, आनंद मिळत नाही. आता हे ग्रोथ फेज मध्ये चारीच्या चारी आले, इकडचा एकच आला. काय फरक इथं लक्षात ठेवला? मेल मध्ये किती येतात बाबा ग्रोथ फेज मध्ये? चारीच्या चारी येतात. आणि फिमेल मध्ये किती येतो? एकच. कळलं का? हा. आता इथून पुढे जो आहे तो लक्षात ठेवा, शेवटचा कुठला येणार आहे? मॅच्युरेशन फेज. आणि इथं मियासिस होतं. काय होतं? कळतंय का मी काय म्हणतो? अरे कळलं का रे? म्हणजे एवढा ह्याच्यामध्ये बी गुणसूत्र आहेत. कोणती? XY. ह्याच्यामध्ये बी XY, ह्याच्यामध्ये बी XY, ह्याच्यामध्ये XY. हे कळलं का नाही रे? मात्र फिमेल मध्ये काय असतं बाळानो? XX असतं. त्याच्यामुळे मुलगा व्हायचा का मुलगी व्हायचं हे अवलंबून कोणावर आहे? मेलवर का फिमेलवर? बापावर अवलंबून आहे मुलगा व्हायचं का मुलगी व्हायचं. लक्षात आलं का तुमच्या? हा. मग आता पुढं मियासिस याचं होतं, म्हणजे याच्यापासून आता एकाच सांगतो बरं का कुठलं तरी, हे चारीची क्रिया अशी होती म्हणून सांगतोय. हे काही मधलं घेतो मी. मियासिस घडून याच्यापासून दोन हॅप्लॉइड सेल्स तयार होतात. इक्वल डिव्हिजन होतं, रिडक्शन डिव्हिजनच होतं, मात्र equal division of chromosome and cytoplasm. काय म्हणलं? हे दोन जीन आहेत ना, लक्षात ठेवा. अरे होय का? याला वंश म्हणायचं, वंश, अनुवंशिक गुण. त्यांना आलं का तुमच्या? अरे कळलं का रे? हे जे गुण आहेत त्यापैकी एकामध्ये एक्स जातो तर एकामध्ये काय येतो रे? वाय येतो. हे कळलं का? बघा मी काय म्हणतोय ते. अरे हे कळलं का? हा. आता पुढं फार महत्वाच्या गोष्टी कोणत्या? एका एकीकडे एक्स गेला, एकीकडे काय आला बाळानो? वाय आला. म्हणजे स्पर्म दोन प्रकारचे तयार होणार आहेत पुरुषामध्ये, एक्स कंटेनिंग स्पर्म आणि Y containing sperm. Division equal झाली का अनइक्वल झाली? इक्वल झाली. हाफ केलं इथं. काय केलं? हाफ. त्याला काय सत्यनारायण घालावा लागला का? नाही. त्या आपोआप घडणाऱ्या प्रोसेस आहे, घडवणारा तो आहे. कळतंय का? म्हणून त्याला बजा म्हणून सांगतो मी. म्हणजे याचा नंबर एन आला, याचा बी नंबर किती आला? आता याला म्हणायचं सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. म्हणून ट्रिकमध्ये सेकंडरी स्पर्मॅटोसाइट कसं दिलंय बघा मी, हॅप्लॉइड दिलंय. अरे दिले का? हा. आता इथं नीट लक्ष द्या, ए समोर बा, इथं मात्र अनइक्वल डिव्हिजन होते. कशी होते? अनइक्वल. एकीकडच्या सेलमध्ये कमी सायटोप्लाझम जातं तर दुसरीकडच्या सेलमध्ये जास्त सायटोप्लाझम जातं. नीट लक्ष द्या. तेव्हा इकडे ही मोठी काढतो मी, आणि दुसरीकडच्या सेलमध्ये कमी सायटोप्लाझम जातं. नंबर मात्र हाफच केला. कसा केला? हाफ केला. याला म्हणायचं, नीट लक्ष द्या, हे जे तयार झालं ते काय तयार झालं रे? सेकंडरी. इकडे स्पर्मॅटोसाइट.
स्पर्मॅटोसाइट. आता इथं मात्र लक्ष द्या, इथं जे तयार झालं ते सेकंडरी ओसाइट तयार झालं. कसलं? ओसाइट. आणि दुसरी जी बॉडी फक्त सायटोप्लाझम काय आहे त्यामध्ये कमी आहे, त्या बॉडीला पोलार बॉडी म्हणतात. कसली? मूल ह्याच्यापासून नाही तयार होत. लक्षात आलं का तुमच्या? अरे कळलं का रे? तुम्ही तिथं चार्ट बघा, चार्ट. अरे बघितलं का? त्याला म्हटलंय बघा सेकंडरी, इकडे स्पर्मॅटोसाइट, तर इकडे काय म्हणलंय रे? ओसाइट. आणि ह्याला म्हटलंय फर्स्ट पोलार बॉडी. काय म्हटलंय बाळांनो? First polar body. हे कळलं का? इथपर्यंत कळलंय का सर्वांना? लक्षात आले नाही तुमच्या? आता पुढे बघ, हे इथं रिडक्शन डिव्हिजन, ही बी रिडक्शन डिव्हिजन, म्हणून याला आपण मियासिस म्हणतो, अर्धसूत्री विभाजन. कसलं? म्हणून लगीन झाल्यावर ना म्हणतो ती माझी अर्धांगिनी आहे. कळतंय का मी काय म्हणतो? अरे कळलं का? कारण लक्षात ठेवा. पुन्हा याच्यापासून दोन एक्स तयार होतात. मग इथे ही इक्वेशनल डिव्हिजन पहिली जी आहे लक्षात ठेवा, फर्स्ट डिव्हिजन, तिला रिडक्शन डिव्हिजन म्हणायचा. कसली म्हणायचा? तर दुसऱ्या ज्या डिव्हिजन आहे त्या इक्वेशनल डिव्हिजन. कसल्या? इक्वेशनल. एक्स एक्स आणि याच्यापासून वाय वाय. आता देव इथं तर अजिबात थोडा सुद्धा भेदभाव करत नाही. एकापासून इथं एका डिप्लॉइड पासून किती तयार झाल्या रे बाळांनो? चार तयार झाल्या. किती झाल्या? चार. कळलं का? कळलं मी काय काय म्हणतोय ते कळलं का? पण इथं एकापासून एकच. हे लक्षात आलं का? कारण ग्रोथ फेज मध्ये किती आले बाळांनो? एकच. अरे कळालं का नाही रे? हा, आता पहा, ही फर्स्ट पोलार बॉडी केव्हा तयार होते? When first polar body is form, असा क्वेश्चन विचारला जातो. तर ते पुढे मी डिटेल सांगतो. आलं का लक्षात? म्हणजे इकडे फक्त आता पुन्हा सेकंड पोलार बॉडी याच्यापासूनच निर्माण होतात. तिथं चार्ट बघा, आले का लक्षात तुमच्या? तेव्हा ह्याच्यापासून हॅप्लॉइड हॅप्लॉइड आणि पुन्हा याचा अनइक्वल डिव्हिजन होतं आणि बघा इथं सेकंड पोलार बॉडी तयार होते. तिथे चार्टमध्ये बघितलं का? म्हणजे आता सेकंड पोलार बॉडी एकूण किती, एकूण पोलार बॉडी किती तयार झाले तेवढ्या बघा. नाही, तीन तीन कशा? समटाईम्स काय होतं ते बघा, ह्याची वाढ चालू असल्यामुळं ही डिव्हाइड होईलच असं नाही, ती तशीच राहते, तिची डिव्हिजन होत नाही. आणि ही दुसरी सेकंड पोलार बॉडी तयार होते. म्हणजे याच्यामध्ये जर हे विचारलं तुम्हाला, लक्षात ठेवा, विचारला जातो हा question, polar body is haploid in nature or diploid in nature? कशी, हॅप्लॉइड का डिप्लॉइड? हॅप्लॉइड आहे. कळालं का? पळालं बाळानो? हा, मग आता बघा इथं एकच होतं. किती होतं रे बाळा? एक. हा, ते एकापासून किती तयार झाली इथं? चार. ते बरोबर का रे? बरोबर का? लक्षात आलं का तुमच्या? मग आता हे एकापासून, या चारीतल्या एकापासून किती आले रे?
किती आल्या? म्हणजे इकडे रेशो कसा आहे बघा, 1:4:16. कसं कसं सांगा बरोबर. हा, या एकापासून चार, ह्याच्यापासून चार, ह्याच्यापासून चार, ह्याच्यापासून चार, एकापासून 16 स्पर्म तयार झाले. किती? तर स्त्रीमध्ये एकापासून एकच एक तयार झाला. अरे हे कळलं का? आणि हे तयार होत असताना हे किती दिवसापर्यंत? 13व्या दिवसापर्यंत. किती दिवसापर्यंत? 13व्या दिवसापर्यंत. ओव्हरीमध्येच, या ओव्हरीमध्येच या क्रिया होत असतात. हे कळालं का? मग आता अन्न आईनं खाल्लेलं, बापाने खाल्लेलं याच्यामध्ये उतरत असेल का नसेल तेवढं सांगा मला. अरे आपल्या सेलमध्ये काय उतरतं? आपण जे खाल्लंय ते. कळलं का रे? कळलं का? म्हणून आपला आहार आचार जर चांगला असेल लक्षात ठेवा, तर होणारी अपत्य सुद्धा कशी होतात? चांगली जन्माला येतात. इथपर्यंत कळालं का? आता बघा, हे आता इथून पुढे पूर्व मुलगा का मुलगी ह्यातला एक कुठला बी स्पर्म जर याच्याशी संयोग झाला, हे कुठल्या चॅप्टरमध्ये येतंय? हा, variation and heredity, chromosomal theory. कशामध्ये? हा, तर हे बघा, हे हॅप्लॉइड, हे हॅप्लॉइड, एकच मुलगी जन्माला येईल, बरोबर का? अरे कळालं का रे? हा, मग एक पुरुष एक स्त्री एक अपत्य जन्माला आलं. मूळचे दोन्ही डिप्लॉइड होते, जन्माला आलेलं बी कसला रे? डिप्लॉइड. हे कळलं का? फिमेल झायगोट तयार झाला. कसला? पण केव्हा? तर प्रोसेस ऑफ फर्टिलायझेशन इथून पुढं चालू होणार आहे, लक्षात ठेवा. फर्टिलायझेशनच्या वेळेला हे फर्टिलायझेशन, इथून पुढे काय? फर्टिलायझेशन. आणि समजा यापैकी आला तर मुलगा होणार का मुलगी होणार? X Y. मग आता मुलगा मुलगी याला कारणीभूत कोण आहे रे? मेल आहे का फिमेल आहे? हा, मग एका बायकोपासून जर पुरीच होत असतील तर दुसरी बायको करणार का हलकटानो? अरे करणार का? कारण मुलगा मुलगी हे कुणावर अवलंबून आहे? पुरुषावर अवलंबून. इथपर्यंत माझ्या मते सर्वांना कळालेलं असावं. आता या ओव्हरीमध्ये कशा क्रिया सिस्ट कसे तयार होतात ते बी सांगितलं. अरे सांगितलं का? आणि ते हार्मोन्स जर इम्बॅलन्स झाले, लक्षात ठेवा या गोष्टी. आता तिकडे सांगतो मी पलीकड. ऐकलं असेल सर्वांनी. म्हणजे रोग का होतात, आपला वंश चुकीचा का जन्माला येतो, आपण काय करणं आवश्यक आहे, आपलंच आपल्या हातामध्ये कसं असतं, परंतु आपल्या काही चुकीमुळं कशा पद्धतीनं मुलं आपल्याच पोटी जन्माला येतात आणि आपल्याला ती त्रास देऊ लागतात. तर याचं हे उदाहरण देण्यासाठी व्हिडिओ मोठा झाला आहे, परंतु यातून तुमच्या लक्षात येईल की अगदी शरीरामध्ये आहार आचार ह्या दोन गोष्टीचा विचार करावा, त्याच्याशिवाय समाधान नाही. विचारा वाचूनी न पविजे समाधान. पण विचार त्याचा करायचा आहे की तरावया पार भवसिंधू, मग भवसिंधूतून संसार सागरातून तरुण जाण्यासाठी पुढं वेल तर वाढला पाहिजे आहे. मग तो वेल वाढण्यासाठी किंवा मरणोत्तर सुद्धा आपणाला सद्गती प्राप्त होण्यासाठी आहार आणि आचार आपला व्यवस्थितरित्या पाहिजे. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.